नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मेथी पराठा कसा बनवायचा ते शिकणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी गव्हाचे पीठ, दीड वाटी बेसन पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे. यात तुम्ही तांदळाचे पीठही वापरू शकता किंवा बाजरीचे पीठही वापरू शकता. दोन चमचे तीळ आणि एक चमचा ओवा घातला आहे. दोन चिमूट हिंग घातला आहे. आता दोन वाट्या बारीक चिरलेली मेथी टाकली आहे. मी इथून मेथीची नुसती पानं वापरली आहेत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि दोन चमचे दही टाकायचं आहे. दहीऐवजी तुम्ही लिंबाचा रसाचा वापरही करू शकता. आता एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, एक छोटा चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट पावडर टाकली आहे. थोडेसे तेल टाकून घ्यायचे एक चमचाभर आणि लागेल तसे पाणी वापरून पीठ मळून घ्यायचे आहे. आपण कणिक जशी मळतो ना चपातीची, तसेच हे पीठ मळायचे आहे. खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही. पीठ मळून झालं आहे आपलं. आता याला वरून आपण तेल लावून एक पाच दहा मिनटं झाकून ठेवून देऊया. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. परत एकदा पीठ मळून घेऊ आपण. पिठाचा एक छोटा गोळा घेतला आहे आणि तो छोटासा पुरी एवढा लाटून घ्यायचा आहे. मी इथे साजूक तुपाचा वापर करते, तुम्ही तेलही वापरू शकता. अशा प्रकारे घडी करून लाटल्यामुळे पराठा खूप वेळेपर्यंत मऊ राहतो. आता हे चपातीप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पातळच लाटायचा आहे पराठा. सकाळच्या घाईच्या वेळेत पटकन होतो हा पराठा, त्यामुळे तो आपण मुलांच्या डब्यालाही देऊ शकतो. वरून तूप लावून घ्यायचं आहे पराठ्याला. गॅस मध्यम ठेवला आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकता किंवा बटरही वापरू शकता. दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून घ्यायचा आहे पराठा. तयार आहे मेथी पराठा. कोणत्याही भाजीबरोबर सर्व करा आणि मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. धन्यवाद.